हो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ना आज आम्ही दिवाळीचं फराळ करत होतो, त्याच्यामुळं आमचा व्हिडिओ नाही काढला आणि आद्या पण झोपली होती, त्याच्यामुळे आम्ही लेट व्हिडिओ काढला. आद्या तुझ्या डोक्याला क्लिप लाव ना गं बाळा, येतो लावायला तुला, लाव गं माझं सोनं. तर आद्या आमची खूप हुशार आहे, खूप हुशार आहे, लाव. तर ते डोक्याला क्लिप लावते बघा, येतं का नाही आद्याला आमच्या, किती हुशार आहे लेकरू माझे. सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आद्या तू दिल्या का शुभेच्छा, दिल्या सर्वांना यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा दिल्या का आद्या? नाही दिल्या का? कधी देणार तू आद्या? तो क्लिप लावते आद्या. वाव किती हुशार आहे बापरे आद्या, तुला कसं कळतं ग ते डोक्याला लावायचं असतं? आ माझं बघते का, मम्माचं बघते का? होय ग बाळा, लाव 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 डोक्याला, चल चाप लाव लाव बाळा, लाव लाव की लाव की चाप लाव की. अरे खेळाय नाही, मी डोक्याला लावाय दिलाय, तू लावत होती ना डोक्याला आता. ए बाबू बाबू. तर अशी असते आमच्या आद्या बघा. तर इथं कसं लाल झालंय तिला पुळ्यांनी, पुळ्या नाही बहुतेक ना मच्छर चाव असतात ना, लहान मुलांना मच्छर चावतात हाय ना बाळा. ए गदडी गदडी गदडी. हे असा आमचा आकाश कंदील आणि इथे आम्ही पंत्या लावलेल्या, जेवढे आहेत तेवढ्या सगळ्या लावल्या पंत्या, असं छान वाटतं ना एकदम भारी भारी. आणि आकाश कंदील असं लावलंय आणि बघा कसं लावलंय, छान मस्त दिसतंय एकदम. आणि लाइटिंग लावले, अशी लाइटिंग लावली अशी, आणि लांबून कसं दिसतंय बघा छान. आणि थोडीशी कपडे टाकलेत बाहेर, त्याच्यामुळे एवढं छान दिसत नाही. आद्या मॅडम <laughs> तर आद्या मला रांगोळी काढून देत नाही, काही करून देत नाही, कस तरी कस तरी मी काढते, एले एले वे एडे एडे वाकडं वाकडं. हाय ना आद्या, तू काय करून देत नाही मला, मम्माला काय करून देत नाही? होय बाबू, का रडते तू? अजून आद्याला मला खाऊ चारायचंय, जेवण चारायचं आद्याला, अजून काय करायचं आद्या, अजून काय करायचं? अरे नको नको, ऐकू कशी हो बघ, हे बघा हे असलं ना बारकं बारकं दिसतं तिला, हो का हो का असलं काय काय माहिती, नसतं बघत असतो काय पण खायला. रांग रांग चल रांग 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 रांग. तर चला करतो काम आम्ही राहिलेली सगळी, है ना, है ना बाळा? पडशील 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 बाळा, पडशील.
अगं पडशील ना हे गदडिया, पडशील. ए माक माकडो पडशील. अरे अरे पडशील बाळा. तर हे बघा आकाश कंदील कसा आहे. तर चला चला बाय बाय. आता एवढंच व्हिडिओ बघा. काय चाललंय काय चाललंय हम्म?
पाणी
काय चाललंय अनु? कोणतं मेकअप? चहा प्यायचं आहे ना?
हा बेचन मग आता.
चल या इकडं, इथं आद्या. ए काय चाललंय बाळा? सांडू नको सांडू नको. अरे स्टीलचा ग्लास दिलाय तुला मी, ते कशाला घेतेस? आ बाळा सांडल चहा. तोंडात काय घालते फुगा? काढ काढ फुगा तोंडातून, काढ पटकन फुगा. आणू अडकतो बर का, फुटतो फुगा. काढ पटकन. हम्म. अरे पटकन खा चहा बिस्किट. पिलो काय रे, कोणता लुक केलाय तू? आद्या ए आद्या. तर सकाळ सकाळ अनुचा लुक, साडी टिकी लिपस्टिक है ना. पिलू इकडे तुझा दाखव. तुझा बर्थडे झाला ना काल? तू मोठी झाली का बर्थडे झाल्यावर? यस, इकडे बघून सांग. पी ना चहा, चहा बिस्किट खायचंय ना? नको दे इकडं माघार मी ते नेव. नक्की परत मागायचं नाही.
हा हा बाय.
मग पटकन खायचं एका मिनिटात.
करा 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 करा. दोन दोन खाणार दोन दिवसात नाही.
हम्म, गद्दी कोणी कडली? पिलू काय करते?
दोन बिस्किट.
हा इकडे काय शिगी शिगी, काय शिगी शिगी, सारखं शिगी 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 शिगी. हम्म, छान आहे मेकअप, छान आहे. ए तसं नाही करायचं, मग तसंच होतं बरं का, तसं करायचं नाही. हे काय मांडलं इथे? काय आहे हे? काय आहे ते?
दाणे दाणे.
आ थांब तुला फटके लावते. आ देते देते पोहे पण देते, सगळं देते हो. मग पोहे देते.
आणलं का आतमध्ये? बाहेरच खेळ. पाणी बिणी सांडता ना तुम्ही. पाणी पण घेऊन येतं त्याच्यासोबत. चल बाहेर.
नाही.
तो तो किती पसारा वाचला पिलूने. पिलू, काय कळतं का तुला?
नाही.
आ?
पाणी नाही नाही. खोटं खोटं नाही.
पाणी पाणी बिलकुल नाही आणायचं हा.
मी खोटं पाणी आणतो.
काल पण तू सगळे बेडशीट भरवलंस ना?
मी खोटं पाणी आणायचं.
तो आता म- येऊ तिथे. मोकळं आण ते, मोकळं भरून नको आणू. आद्या, उभं राहायचं चाललंय का?
भरलं पाणी.
हा, गुड गुड गुड. आ, good girl, good girl, good girl.
Gas.
आ?
गॅस.
गॅस कशाला?
गॅस.
गॅसचं काय करायचं? हं? झालं का बाळा? झालं? किती वेळ लागेल? आ?
अजून खाणं शिजतंय.
किती मिनिट लागेल?
दहा मिनिट.
हम्म.
दहा मिनिट लागेल.
आद्या, काय झालंय?
खाणं पाहिजे.
द्या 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 द्या. आद्याला ना सर्दी झाली, औषध प्यायचे आता. सारखी सर्दी होते. पाऊस गेला आणि सर्दी आली है ना? है ना, बरोबर ना? ए, तसं नाही करायचं, मग फटके लावणार आहे मग.